करे सारू, समाजेमाई जाती, भाषा, धर्मेमाई युनिफॉर्मिटी लानताणी काई हम ये जनगणना माई हमार संख्या दिकाळ सकत काई, ये पर चिंतन मनन करेवाळ सब भाई बहन आज सभा माई उपस्थित छ. सब मान्यवर म हार्दिक स्वागत करन आजेर सभान सुरुवात करू छु. आणि आजेर सभा प्रास्ताविक करे सारू सन्माननीय राजपाल भाऊ राठोड ये आपणे माई उपस्थित म्हणून विनंती करू छु म की आजेर सभा ये प्रास्ताविक करणो. प्लीज राजपाल भाऊ, स्वतः अनम्यूट करलो आपण.
हॅलो.
राजपाल भाऊ, कृपया आपण प्रास्ताविक करणो असो विनंती.
ओके, आरोच आवाज?
येस, हो.
<clears throat> गुलामीन गुलामीर जाणीव करन देवाळो, सेरे मने क्रांतीर ज्योत पेटेवाळो क्रांतिकारी संत सेवालाल महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि ये देशेरो जे राज्यघटना लखमेलो छ, असो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ये देशे माहेर सारी महामानवेन अभिवादन करन आपणे महाराष्ट्रेरोच कोनी तो पूर्ण भारतेरो हरित क्रांती घडन लावाळो नेता वसंतरावजी नाईक, सारी महामानवेन अभिवादन करन आज ऑल इंडिया बंजारा सेवा संघ आणि भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्थातर्फे जे वेबिनार लेम आरो छ, ये सारी वेबिनारेन उपस्थित सारी विचारवंत, सारी साहित्यिक, सारी राजकीय पुढारी, सारी नेतागण, वर बाद सारी महाराज लोक, सारी समाजे माहेर विचारवंत लोकून म जय सेवालाल करू छु. आजेर ये कार्यक्रमेन ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरे अत्यंत अभ्यासू, एकनिष्ठ, एकवचनी, त्यागी असे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष TC Rathod sir आणि दुसरे जे छ भारतीय बंजारा कर्मचारी संस्था वडीती जे ई वेबिनार घडायमा आमेलो छ, वसे सारी भारते माहीच सारीन सेवालाल केहेन लगाडेवाळे, सेवालाल धुंडन काढेवाळे आणि सारी समाजेन आपणो समाज सेवा करन जीवन अर्पित करेवाळे, सारी कार्यकर्ता संघटना, सारी महाराज लोक, सारी लोकनेता, येनन सारी एकत्र करेवाळो आणि म्हणजे लॉकडाऊन रेर बाद बी सारी समाजेन एक मुठ्ठी बांधन रखाडेवाळो. 3 ते 4 सालेती म्हणजे जवळजवळ 57 दनेती वेबिनार लेवाळे हमारे आदरणीय पितृतुल्य दिगंबर काका आणि उपस्थित मार पिताजी घ. राठोड साहित्य संमेलन अध्यक्ष मोहन भाऊ काका आणि उपस्थित सारी जे आदरणीय व्यक्तिमत्व छ, येनेन सारीन जय सेवालाल करू छु. आजेर कार्यक्रमेन, आजेर वेबिनारेन जे विषय पर चर्चा करे सारू आपण आज घणे दनेती जेनेर अतुलनीय घणे दनेती वाट देखरे छा, जे महाराष्ट्रेच कोनी तर भारतीय माहेर एकुलते एक कॅबिनेट मंत्री, म्हणजे जन जन समाजे पर संकट आवच, जन जन काही समाजेन मांगणी हम मांगाचा, पांढरे वादळेर निमित्तेती को, या सीमा राठोड न्याय मळान दे सारू को, या पच आरक्षणे सारू को, बोगस घुसखोरी सारू को, जन जन समाजे संकट आवच, जन हमनेन मदत करेवाळे, सारी समाजेन मदत करेवाळे, ऐतिहासिक काम आबे लोक महाराष्ट्र माई जतरा काही काम वेमेले छ, जसो पोहरागडेन आवडा मोठो मंदिरेन 700-800 कोटी रुपया संजय भाऊर माध्यमे माईती पोहरागडेन मळमेले छ। एक भारतीय माईच कोनी तो पूरे जगेमा आवडा मोठो सेवालाल महाराजेर वत वास्तु संजय भाऊर माध्यमे माईती तयार वेमेले छ। आणि कालेनच जसो संभाजीनगरेन संजय भाऊ आताणीन काही प्रश्न मार्गी लगायवाळे, म्हणजे कालेन एक आता ई वेगो, मेळावा वेगो, मेळावाने संजय भाऊ उपस्थित वेगे। तो बार्टी 1RT हिशोबेती जे आपण मांगरे छा जागा, तो 5 एकर जागा भी संजय भाऊर माध्यम माईती आता मंजूर करन लेते सामाजिक न्याय मंत्री समुदाय। असे आदरणीय संजय भाऊ राठोड आपण आज उपस्थित छ। येनेर म तहे दिलेती मारवाडीती स्वागत करू छू। दुसरे वक्ता जे आता छ, आम वालू नायक करन विधानसभा सदस्य छ, वो तेलंगणार छ, वनेर भी स्वागत करू छू। हुसेन नायक सदस्य छ, अनुसूचित जाती जमातीर, वो तेलंगणार छ। उजी रुद्रप्पा लमानी करन उपसभापती विधान परिषद कर्नाटकार, ये आता वक्ता करन आमेल छ। आणि उजी ई सारी कमांड संभाळेवाळो, सारी वेबिनार 57 दनेती आपण सारी घर संसार छोडन जन जन वेबिनार सारी बोलाचा, तो सारी वातेर बाजून रखाडन पूरो फुल टाइम देवाळो हमारा अभ्यासू एकदम विचारवंत अनिल भाऊ आणि मारो सहकारी मित्र डॉक्टर कृष्णा राठोड जे मार खांदेन खांदो लगाडन काम करच, असे उपस्थित सारी मान्यवरेन म जय सेवालाल करू छू। भाईयो, आजेर ई जे वेबिनार लेम आरो छ, ई घणो महत्वेर छ। कारण ई सारी भारते माहीर लोगोर जोडायर काम दिगंबर काका कररे छ। आपण बंजारा संस्कृती, बंजारा धाटी आपण जेन कचा ई जवळजवळ आपण कोई कचा 8000 साले पूर्वी छ, कोई 10,000, कोई 15,000 साले पूर्वी आपण इतिहास छ करन कच। म्हणजे भारत देशे माहीर सेती जुनो इतिहास बंजारा समाजेर छ। आणि आजेर जे विषय छ, ये विषयन अनुसरून आज आपण देखरे छा की आजेर विषय जे छ, बंजारा समाज को जातिगत जनगणना में धर्म, जाति, भाषा और गोत्र पाड़ा के प्रश्नों पर एकमत करना। ई घणो मोटो महत्वेर विषय छ। आपण म्यूट वेगो तो काई? अनिल भाई?
म्यूट वेगो वाटतं।
म्यूट वेगो तो। आपणो इतिहास सारी जन कुणसेही प्रकारे राहत। अनम्यूट, काई बात, म्यूट का वे जारो तू घडी घडी? हॅलो।
हा, चालेल,
आरो, आरो.
येस, हा.
आपणो इतिहास जे छ, आपणो इतिहास इती जुनो इतिहास 10-15 हजार साले पूर्ती अलग अलग साहित्यिक विचारवंत कछ, अतरा जुनो इतिहास आपणो छ। जे टाइमेन कुणसोई जात पात धर्म व्यवस्था कोनी वेत्ती, वो टाइमेन कुणसोई धर्म कोनी वेत्तो, वो टाइमेन आपणे धर्मेर उत्पत्ती वे मेली छ। आपण निधर्मी लोक छा, आपण सूर्य, चंद्र, तारा म्हणजे जे आखीती दखावच अशी वातेन भजे पूजेवाळ लोक आपण छा, तो आपण धर्म मानेवाळ लोक कोनी वेत्ते। तो ये वाते पर आपणेन गहन चिंतन मंथन करणो जरुरी छ। आपण जे आज देशेन स्वातंत्र्य मळेर बाद आज पहिली वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना लखेर बाद पहिली वेळा ये देशेर जनगणना वेम आरी छ, वो भी जातीनिहाय जनगणना वेम आरी छ। आणि ये सारी भटक्या विमुक्त OBC, SC, ST, OBC सारू घणो सुवर्ण संधी छ। कारण आजे लोक ये देशेर जनगणना करेम कोनी आई थी, ये देशे माहीर सारी बहुजनेर जनगणना कोनी करेम आई थी, का की ये देशे माहीर बहुजनेन कुणसेही राजकीय क्षेत्रेम, सामाजिक क्षेत्रेम, आर्थिक क्षेत्रेम कधी तमने हिस्सो न मळेन चाहे, तम जागृत न वेन चाहे, करन तमार जनगणना करेम कोनी आई थी। पण आज सारी समाजे माहीर जे सामाजिक कार्यकर्ता छ, राजकीय पुढारी छ, जे समाजसेवक छ, येनेर दबाव वेटा आथाणीन कानी व, पण आज भारतीय जनता पार्टीर मोदीजी जे छ, ये जनगणना करेन मजबूर वेगे। आणि अब ई जनगणना वेवाळ छ। तो जनगणना वेतुवाळा आपण वो धर्मेर कॉलमेम काई लखणो, हाई घणो मोटो विषय छ। कारण जे टाइमेन आप जनगणना विये, वो टाइमेन अब हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई येर कॉलम तो रेज वाळ छ। येर व्यतिरिक्त जे कुणसो कॉलम रेवाळ छ, ई आपणेन मालम छे। कारण ई काई कागदेप जनगणना वेवाळ कोनी, ई जनगणना कम्प्युटराइज वेवाळ छ। तर असे परिस्थितीमा आपणेन धर्मेर कॉलमेम काई लखेर छ, हाई सारी गोरमाटीन सारी आंध्रा, तेलंगाणा, कर्नाटक, आतेर ये वेबिनार माध्यमाती एकत्रित आपण आन विचार कररे छा। कारण अलग अलग कॅटेगरीम, कर्नाटकेम अलग कॅटेगरीम छ, आंध्राम अलग कॅटेगरीम छ, दिल्लीम अलग छ, तेलंगाणाम अलग छ, महाराष्ट्रेम अलग छ। तो अशी परिस्थितीमा सारी विचार विनिमय करताणीन आपणेन धर्मेर कॉलमेम काई लखेर छ, येरे सारू हाई वेबिनार आपण लेन आरे छो। आणि हाई घणो मोटो काम आदरणीय दिगंबर काकार हातेती वेरो छ। कारण आपण एकत्रित फिजिकली तो करा आ सकेवाळ कोनी येते। तो ये वेबिनार 57 दनेर माध्यमे माईती वसंतराव नाईकेर जयंती तो पुण्यतिथी ये निमित्तेती ये जे 57 दनेर वेबिनार लेम आरो छ, ये माईती काही न काही फलित 100% निकळाळ छ। तो आपण धर्मेर कॉलमेम काई लखाळ छ, बोली भाषा आपण काई रेवाळ छ, ई आपण लखाळ छ। जेदलोक आपण म्हणजे कोड, आपण एक जातेर कोड आपण रेहेनी, जेदलोक आपण धर्मेर कॉलम काही लख सकानी, कारण जातेर कोडच तयार छे। तो आदरणीय संजयभाऊ राठोड ये वेबिनारेम आज उपस्थित छ, ते आपणे सारू घणी मोठी वात छ। कारण आपण जेदलोक धर्मेर कोड लखानी, म संजय भाऊन विनंती कर्यो की मोदीजी साहेबेर अन तमार घणो आचो छ, कारण तम मोदी साहेबेन आता पोहरागडन लामेलो छ, एक वणा कोनी, दी दी वणा तम 5-5, 10-10 लाखेरो शक्ती प्रदर्शन तमार माध्यम माईती मेलो छ। अन तम गोर बंजारा समाजेर ताकत हाई देशेन वताड मेले छो क बा हम बंजारा समाज हाई महाराष्ट्रेमच कोनी तो पूरे भारतेम हम कतरा छा। म्हणजे कोई कच 8 कोटी छ, कोई कच 10 कोटी छ, कोई कच 14 कोटी छ। म्हणजे लोकसंख्या प्रमाणे जर आपण देखेन चले गे तो आपण 10 ते 12 टक्का ती बी ज्यादा छा। तो पण आवडा मोठो गोर बंजारा समाजेर नेतृत्व तम एकले कररे छो, तो हमनेन मालम छ की तम ई म्हणजे ई कोड भी मोदी साहेबेन केताणीन कर सको छो। आणि आपणेन ये धर्मेर कॉलमेम काई लखेर छ, वो कॉलमेम जकोण हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ये तो रेज वाळ छ, पण येर व्यतिरिक्त निधर्मी रच काई, काई रच काई, तो ई समाज प्रबोधन करणो आपणेन घणो जरुरी छ। आणि ये वेबिनार माध्यम माईती आपण कररे छा। अब फिजिकली जर देखेन चले गे तो आजेर घडीन आज संजय भाऊ सारी भारत भरेम फररे छ, सारी ती वनेती कॉन्टॅक्ट छ, रथयात्रा काढ मेले छ। संजय भाऊ जर मनेप लेलदे तो सारी जागे पर मेळावा लेताणीन सारी महाराष्ट्र कोनी ते सारी देशेरे आमदार, खासदार, मंत्री येनेन एकत्रित करताणीन एकच वाक्यता वनेर मुंडे माईती लेताणीन संजय भाऊ शक्य कर सकच मन हनु वाटच। म्हणजे म काई संजय भाऊर ई कररो तो हनु छेई, पण एक संजय भाऊ तन मन धनेती म्हणजे खरे निस्वार्थ काम कररे छ। नी तो काले लोक म संजय भाऊन म बी घणो टार्गेट करतो तो। संजय भाऊन खुलेआम एकदम लगे चोळी बांगडी आहेर सारी आमदार येऊन घालणो, वनन टार्गेट करणो, वनन नाम रखाडणो, ई सारी वाते चाल री ती। कारण जत जत मार सरी कार्यकर्ता बा ये समाजेर काम करेनी करून हनु वाटरो तो, पण जन संजय भाऊर संपर्केम आयो, जन मन दखाय की बा संजय भाऊ बी घणो म्हणजे एकनिष्ठ निस्वार्थ एक समाजेर मंत्री छ, तन मन धनेती करच, म्हणजे पुरे आत्मीयताची, पुरे ताकतेती की बाई देशेर आपणे महाराष्ट्रेर सेवा करेर छ आपणेन करन हनु करच। तो संजय भाऊ हाई काम 100% मोदी साहेबेन केताणीन कर सकच। मन हनु वाटच की बा जातेर कॉलमेम जे आपण लखेन चाह्या, ये गोर धाटी लखेन चाह्या, जर वोमा आपणेन कोड जर मळगो, तो जाती गोर धाटी लखेन काई हरकत छे आणि बोली भाषार कॉलमेम जकोण गोर बोली लखेन काई हरकत छे, हनु मन वाटच। आता जतरा विद्वान लोक छ, ये विद्वान लोक मुंडाक मन तो घणो काई म अभ्यासू छी, म काई अतरा जाते प आणि ये प बोलाळो वक्ता छी। मन दिगंबर काका घणी वेळा के लागे की राजपाल तू वेबिनारे बोल बा, म पण दिगंबर काकान कूचू, काका मन ये वेबिनारे काई जास्त बोलतो आयेनी, धर्मेर ये प मार काई जास्त अभ्यास छेई, मन जनता दखाई, लोक दखाई मुंडाक तो म बरकायन लग जाऊं छु बा। अनु म आबे लोक दिगंबर काकान केतो आरो छु, पण कोनी कलाग आज तोन बोलणू छो करन दिगंबर काका मा पे जिम्मेदारी नाखे, करन म आज एक वेबिनारेम बोलरो छु। मन एक केर छ आता काही लोकूर मार नाम रेमेलो छ, चंद्रपुरेती आपणे जे विश्वनाथ भाऊ छ, वो भी आता ये कार्यक्रमेम उपस्थित छ, अशोक भाऊ छ, अशोक भाऊ राठोड, इंजिनियर संजय भाऊ राठोड छ, ये कर्मचारी संघटनार काम करेवाळे ये भाऊ ये पांढरं वादळ करन एक चंद्रपुरेन घणो मोटो आंदोलन कीदे ते। आज भी ये आता उपस्थित छ, वनेर नाम अनावधानेती लेर रेगो तो, म सारीन विनंती करियूं, भाऊन भी विनंती करूं, सारीन वक्तान भी विनंती करियूं की आपण जास्तीत जास्त लोक कुछ जागृती, जनजागृती कर सकिया, ये वाते सारू आपण ई करेन चाहे. म जास्त ये बोलाळ कोनी, म्हणजे बोलेर संधी आयोजक दिने, वो बद्दल म सारीर आभार मानू छू. आणि संजय भाऊन एक विनंती करू छू, म्हणजे हाई काही वो विषय छेई, पण तो भी आज योगायोगेती संजय भाऊ आपणेन वेबिनारेम हजर छ. तो संजय भाऊ, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेम घणो मोटो वाद चालरो छ. पहिले 5 वर्ष असेच चले गे आणि वो 5 वर्ष महाराष्ट्रेम कोई तो भी हम ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर नाम जपेन चाय करन रातंदन काम कीदे आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर सारी भळन नाम टकान मेल थांडे छा. आणि आबूजी ऑल इंडिया बंजारा सेवा संघेम उजी डबल वाद सुरुवात वेगी. आदरणीय TC सरेन अध्यक्षपद घोषित कर नाखे ते, परंतु उजी आपणी विकृत मानसिकता ये लोकूर जागृत वेगी आणि उजी दी दी अध्यक्ष वेगे. तो तम कती तो भी पुढाकार लेताणो ई वाद मिटाणो, जेणेकरून ये समाजेम असे टाईपेर जे समाजेम संकट आवच, आरक्षण को या बोगस घुसखोरी को या पछ आपणेन उमेदवारी मांगेर प्रश्न को, ये सारी वाते ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर मार्फत वे सकच. ये वसंतराव नाईकेर आवडा मोटो संघटन डांड लगायेर काम सारी चालरो छ, तो तम वम एक हस्तक्षेप करो आणि वो वाद तम मिटा सको छो 100%. तो ये जल्दी ती जल्दी तम वाद मिटाणो हानू मन वाटच. दुसर वात तमार माध्यमेती संजय भाऊ, कालेन म बोलतो बोलतो एक मीटिंगेम के भी दिनो तमनेन, कारण तम जे छो सध्या समाजेर गॉडफादर छो, तमार माध्यमे माईती घणे मोठे मोठे काम वेरे छ आणि वेवाळ छ. आज तमारे पर संकट आरो छ, संकट जारो छ, तमार पर अलिगेशन्स लागरे छ आणि जाणन बुजन बहुजनेर नेतान सतायेर ये लोक काम करे छ. बहुजनेर नेता मोटो वे लागो का वोन बदनाम करेर षडयंत्र रच. आज तमार अतरा ताकत महाराष्ट्रेम केरी छे, तो तमन बदनाम करेर षडयंत्र चालूच रेवाळ छ. पण तमार लार हम पूरे ताकतीती उभरे रेवाळ छा संजय भाऊ. दुसर वात तमने विनंती अतराच केर छ की बा तमार माध्यमे माईती 5500 स्क्वेअर मीटर वत जागा आपणेन मळ मेली छ मुंबईम. आणि तमार माध्यमे माईती मळ मेली छ, मार मुंडागेर वात छ. आपण जना पांढरं वादळ काढे ते, पांढरं वादळ काढेर बाद तो मुख्यमंत्री कन चले गे, वो टाइमेन मन लेताळीन चले गे ते, म तमार कन आया तो, तो वो टाइमेन तो मुख्यमंत्री केताळीन बा हमार जागार प्रश्न छ साहेब, हमनेन काही करो, तम प्रेशर लाताळीन तमनेन एकनाथरावजी शिंदे साहेब तमनेन वो जागा तमनेन दिने, ई तमार म्हणजे सारी योगदान छ आणि तमारीती वो जागा समाजेन मळ मेली छ. तो वो जागे प म तमनेन विनंती करियूं की कती तो भी वत ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर ऑफिस रेणो, एकांद सभागृह रेणो, कर्मचारी संघटनार एकांद वत ऑफिस रेणो, MPSC, UPSC विद्यार्थी सारू वत रिसर्च सेंटर रेणो, असे प्रकारे जर वत काही किदे तो इतिहासेम भाऊ तमार नाईक साहेबे बरोबर नाम निकळे असं केन काही हरकत छेई. कारण तमने जरी अतिशयोक्ती वाटरी छ, तो आज तम कॅबिनेटेम भाऊ तम फक्त एकलेच छो. कारण कार्यकर्ता घडेन 10-10, 20-20, 40-40 साल लाग जावच. आज आता जिल्हा परिषद जर निवडून आयर छ तो वत घणी मेहनत करणू लागच. पण आज पूरे भारत देशेमाईर तम एकलेच कॅबिनेट मंत्री छो, जेती मार काही ज्यादा ते काही बोलरो हो तो मन सारी माफ करियो. म जास्त न बोलता मार वाणीन लगाम दूचू न आतच थांबूचू. धन्यवाद. जय सेवालाल, जय संविधान.
तज्ञ छ, विचारवंत छ, अभ्यासक छ आणि येनेर सभेर मार्गदर्शन तो आपण मळच रोच. परंतु ही फार आच वात छ की आज ये ऑनलाईन बैठकेर माध्यमेती आपण खऱ्या अर्थेती दिगंबर काका तो आता बोलोच, परंतु मोहन काका राठोड आत छ, TC Rathod साहेब आत छ, बालू नायक आपण आमदार छ, विधानसभा सदस्य तेलंगणारो, हुसेन नायक आता अनुसूचित जमाती आयोगेर तेलंगणारो सन्माननीय सदस्य छ, Rajpalsingh Rathod प्रास्ताविक आता अतिशय अच्छे मुद्दा मांडो. आणि ई सब मीटिंग जो खऱ्या अर्थेती घडान लायेम पुढाकार लिदो जो अनिल भ्या हमारो ठाणारो कल्याणेरो, येर सुद्धा एक आपण मार्गदर्शन मध्ये मध्ये मळरो छ. खऱ्या अर्थेती आज म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीती जनजागृती वेणो आणि बंजारा समाजेर ये जनगणनार माध्यमेती कसे पद्धतीर आयवाळे काळेम खऱ्या अर्थेती बंजारा समाजेन काळेर गरज छ की आज जे पद्धतीती आपण सब भळरेचा, भेटरेचा, बोलरेचा आणि मुंड्यांग आजी आपण जो करेर छ, वो अतिशय महत्वेर छ. कारण आज बंजारा समाजेर देशेम जर इतिहास आपण एक विचार किदे तो एक सशक्त, पराक्रमी, मेहनती समाज आणि भारतेम विविध भागेम रेताणी व्यापार, शेती, बांधकाम, वाहतूक आणि वेगवेगळ्या पद्धतीची सांस्कृतिक जीवनेम महत्वेर भूमिका बजावणो समाज करन आपणे समाजे सामू देखच. आणि म सुद्धा थोडोफार अनेक राज्यम फरमेलो छू आणि आज आपण संस्कृती जर देखे, वेशभूषा देखे, बोली देखे, नृत्य देखे, परंपरा देखे, मार पूर्वी आता कोईतरी हवाल बोलो भी की आपण पूजा सुद्धा देखे, निसर्गेन मानेवाळो आपण समाज छ. खऱ्या अर्थेती आपण पूजा सुद्धा सारखीच. आणि असे पद्धतीती आज काश्मीरेती तो कन्याकुमारी ताणी बोली, भाषा, खाणो, वरबाद वेशभूषा, सण, उत्सव हे सब सारखेच. तरी मात्र आज आपण वेगवेगळे नामेती ओळखारेचा, वेगवेगळे आरक्षणेम आपण छा.
तो आज आपणो समाज आवडा मोठो रेर बाद, वेगवेगळे भागे रेर बाद, आज अलग अलग नामेती सुद्धा आपण ओळखावछा. कोई कच बंजारा, कोई कच गोर बंजारा, कोई कच लभानी, कोई लभाना, कोई बाजीगर, राजपूत, कोई राजपूत बंजारा कच, कोई नायक कच, बामनिया कच, बामनिया बंजारा कच, सुगाली कच, गवारिया कच, बलाडिया कच, असे वेगवेगळे जवळपास 84-85 नामेती, वेगवेगळे प्रादेशिक नामेती आपण सब ओळख खरे अर्थेती आपण छ. आणि येर आपण जर आपण खरे अर्थेती देखे तो सरकारी कागदपत्रे सुद्धा आपण जी ओळख छ, वो अलग अलग नामेती दिसावच आणि अलग अलग गटेम आपण वेट मेले छ. तो असे माई आपण जो आकडेवारी छ, वो आकडेवारी एकत्र सिद्ध करता येनी. आणि येर परिणाम असो वेरो छ की आज लोकसंख्या आपण रेर बाद, खर ताकद आपण रेर बाद, आपण आज एकत्र नामेती ओळखारे कोनी. आणि कारण आचो अनिल भ्यार मुद्दा फार महत्वेर छ की आयवाळे जनगणनाम आपण काई लखेवाळ छा, आपण जात काई लखेवाळ छा, आपण धर्म काई लखेवाळ छा, आपण भाषा काई लखेवाळ छा. अब येमर एकमत वेणो पूरे देशभरेम, येर सारू दिगंबर काकार वात खर छ की आपण सातत्यती ई जनजागृती करन, एकत्र भळताणी, कसे पद्धतीती चिंतन मंथन करन मुंड्यांग जायरो, तो मन अतिशय आनंद छ की आज ये ऑनलाईन बैठके मन अध्यक्ष तम रखाडे छो, जना जना तम ई वाते सारू मन बलाय दिगंबर काका, जना जना संजय राठोड ये सब वाते सारू तयार छ। तम जो भी जबाबदारी दियो, वो जबाबदारी तन मन धनेती संजय राठोड एक समाजेरो छोरा करन लेन तयार छ. आज योगायोगेती म कॅबिनेट मंत्री छू, अब महाराष्ट्रेम काम करू छू, पाच वेळा विधिमंडळेम निवडून आई छू आणि सब वातेती जो समाजेर हितेर वात छ, वो वाते सारू मन तम कततरी मन जबाबदारी देरे छो, ई मार सारू खूप मोठ वात छ आणि ई म अतिशय आनंदेती स्वीकार्यु की तम जे जे वात कियो, वो वात करे सारू तम कियो मन की अतरा देशभरेम फरेर छ, तो सब काम बाजूम रखाडताणी तम जत कियो, जे राज्यम कियो, वो राज्यम हम आऊ शकू छू। तम हवाल जसो के की प्रत्येक राज्यम असे मेळावा लेताणी आपण जनजागृती करा. तो महाराष्ट्र, महाराष्ट्र बाद तेलंगणा, आंध्रा आणि सब लेत, एमाई काही पक्षेर विषय छेनी. एमाई आपण जरी वेगवेगळे विचारधारा सब विया, वेगवेगळे वात आपण कामकाज करते विया, तरी मात्र आता समाजे सारू हम सब एक छा आणि एमाई आपण सब आपण जो महंत छ, वो महंतेन सुद्धा सोबत लेताणी, सब समाजेर लोकेन लेताणी आज वेगवेगळे पद्धतीती आपण सब प्रयत्न करा. आज अनेक वात छ की देशभरेम आज हबालच की 10 करोड छ की 12 करोड छ, परंतु लोकसंख्या ही भारतीय खऱ्या अर्थाती मोठ छ. कारण आपण सबेन मालम छ, म तेलंगणा, आंध्राम तो म अनेक वेळा जाऊ छु, कर्नाटकेम बी जाऊ छु, हमार सब नातेवाईकच ओवडी छ, मध्य प्रदेशेम जाऊ छु, वतही हमार नातेवाईक छ, पण मध्ये म उत्तर प्रदेशेम गोतो, बिहारेम सुद्धा मन बलाय ते. तो एवढी जो खऱ्या अर्थाती दिल्ली समोर सुद्धा राज्य छ, राजस्थानेम सुद्धा आपण समाज छ आणि आवडी मोठ लोकसंख्या आपण रेर बाद आज सामाजिक, राजकीय शक्तीकरण आपण आयवाळे काळेम एकत्र वेणो फार काळेर गरज छ. येर फायदो सुद्धा आपण वेवाळ छ. सरकारी योजना मोठो वाटा आपण मळेवाळ छ. जर आपण सब एक मतेती केवळ नाम आप जसो काई लखेरो बा जनगणना ई ठरा लिदे तो आयवाळे काळेम येरो सरकारी योजना मोठो वाटा आपणे समाजेन मळेवाळ छ. शैक्षणिक सुविधा खऱ्या अर्थाती अनेक वाता आपणेन मळेवाळ छ, शिष्यवृत्ती वे किंवा व्यावसायिक शिक्षण वे किंवा आपण छोरी सारू विशेष योजना वे, और सोबत आपण आरोग्य, पायाभूत सुविधा एमाई सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीती आपल्या समाजेर फायदो वेवाळ छ. आणि वोच पद्धतीती सामाजिक जो काही वेगवेगळी वात छ, वो सुद्धा आपणेन ये जनगणनार माध्यम जर आपण एक वात सिद्ध कर दिने की हमार देशेम गोर बंजारा समाज किंवा बंजारा समाज अतरा छ, तो वरो नक्कीच फायदो वेवाळ छ आणि राजकारणेम तो वेरो फार मोठो परिणाम वेवाळ छ. जर आयवाळे काळेम जनगणनाम जर आपण 12 कोटी एक संघ समाज ई देशभरेम जर नोंदावो, तो ई राजकारणेम म नेहमी कूचू की राजकारणेम ई निर्णायक रेवाळ छ. तर संसद रो, विधानसभा रो, पंचायत समिती रो, महानगरपालिका रो, ये असे वातेम आपण एक महत्वेर ताकद करन आपण समाज रेवाळ छ. आणि कारण वेगवेगळे राजकीय पक्षेम जरी आपण काम कररे विया, वेगवेगळे अनेक लोक वेगवेगळे राजकीय पक्ष, म नेहमी कूचू की आपण वेगवेगळे राजकीय पक्षेम काम कररे छा, जत जेन संधी मळरी छ वत वेगवेगळे पदेप सुद्धा जारे छा. परंतु आयवाळे काळेम ही जर संख्या निश्चित वेगी की देशभरेम बंजारा समाज अतरा छ, तो वरो राजकीय पक्ष, वेगवेगळे राजकीय पक्ष सुद्धा आपणेन दुर्लक्ष करू शकेवाळ छेनी. आणि आपण बंजारा समाजेर लोकेन कृषी, राजकीय, सामाजिक सभेर लोकेन अतिशय महत्व आयवाळ छ. आणि कारण अब येर परिणाम सुद्धा राजकीय स्तरे थेट निवडणुकीर अजेंडा आयवाळ छ. आणि बंजारा समाजेर आवाज सुद्धा एक राष्ट्रीय पातळी खऱ्या अर्थाती स्पष्टपणे आपणेन सभेन दिखायवाळ छ. आणि कारण अब वेगवेगळे संदर्भेम जो अडचण सुद्धा छ. आज आपण जो नोंदणी करेर संदर्भेम म हबालच आता बी के की तेलंगणा वाळ, आंध्रा वाळ, अब अनेक लोक कच की बंजारा लखो, अनेक लोक कच की गोर बंजारा लखो, कोई कच लबानी लखो, लबाना लखो, बाजीगर लखो, कोई कच राजपूत बंजारा लखो, गवारिया लखो, बलाडिया लखो, सुगाली लखो. तो ये सब नाम खरे अर्थेती फॉर्मेम काई छ, येरो मार्गदर्शन आजी सबेन छेनी. फॉर्म कसे पद्धतीती आवाच. तो ये सब वात लगान, माहिती काढन जर आपण जनजागृती किदे, प्रचार प्रसार किदे, तो ये सबेर आपणे समाजेन आज गरज छ. पण म ये बैठकीर निमित्तेती अतराच केवाळो छू की धर्म, जात, भाषा, गोत्र, पाडा, ये खरे अर्थेती ये सब वातेर पर्याय जरी छ काई जनगणना माई, तो ये सब आज केनी मालम छेनी बरेच जणांना. आणि सब अनभिज्ञ छ, सबेन वाटच की काई वेवाळ छ बा, जनगणना वेवाळ छ, पण काई करेरो. तो म अतराच क्यू की हबाल जसो मन के की हमनेन सुद्धा एक line of action मळगी, हमनेन सुद्धा खरे अर्थेती काई करेर ई एक दिशा मळगी. तो आयवाळे काळेम संयुक्तिक प्रयत्न करते आहे. जर तुम्ही सब जर मन मार्गदर्शन किदे, तो बा राष्ट्रपती महोदयन भेटेन जायचं आपण, तो राष्ट्रपती महोदय आपण तारीख लेऊ शकाचा, देशेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबेर आपण वेळ लेऊ शकाचा, गृहमंत्री वेळ लेऊ शकाचा, सामाजिक न्याय मंत्री भेटू शकाचा. आणि ये सब वाता आपण करते आहे, परंतु येर संदर्भे आपणेन कततरी भळन ई एक ठराव लागे की जनगणना आपणेन कुशे मार्गेती, कुशे ऍक्शन प्लॅन आपण लेताणी कुशो मार्ग आपण निवडेच आणि वो पद्धतीती आज कृती कुकण कसे पद्धतीती करेरो, जसो दिगंबर काका आता अब को की देशव्यापी जनजागृती मोहीम रबाळेर विय तो सोशल मीडिया छ, सभा लेते आहे, पत्रक भेटते आहे, व्हिडिओ मार्फत जसो ऑनलाईन आपण लेरेचा, वेगवेगळे व्हिडिओ बनाते आहे आणि आपण जो गोर छा, वो गोरे ताणी ई माहिती कुकण पुचायरो, स्थानिक समित्या नेमत्या आहे, राज्य समित्या नेमत्या आहे, जिल्हा समित्या नेमत्या आहे, विभागीय स्तरीय समित्या नेमत्या आहे आणि येर माध्यमेती सुद्धा आपण ये जनगणना निमित्तेती मार्गदर्शन करते आहे. वेगवेगळे माहिती पत्रक आपण वितरित करणं लागिय, ऊ काही रेन चावच, तो वर एक सविस्तर ड्राफ्ट सब मळताणी जर आपण ठराय आणि वो पद्धतीचे एक मार्गदर्शन समाजेन आपण करते आहे. राज्य आणि केंद्र सरकार सामू वेगवेगळी बैठक, निवेदन, जसो हबाल दिगंबर काका के, ये सब वात एक दबाव निर्माण करेर हिशोबेती आपण करणो लागिय. कारण आजेर ये ऑनलाईन बैठकेम, ई फक्त बैठक 2025 जनगणना पुरता मर्यादित छेनी, तो आयवाळे 50-100 वर्षे सारू बंजारा समाजेर भविष्यरो पाया खरे अर्थेती असे पद्धतीती आज ई ऑनलाईन बैठक छ आणि आयवाळे काळेम सुद्धा जे जे बैठक विय, जना जना आपण भळिया, जना जना आपण एकत्र विया, तो आपण खरे अर्थेती ई 50-100 वर्षेर पाया आपण रचरेचा आणि ओमाई आपण साक्षीदार वेरेचा किंवा ओमाई आपण एक खारीर वाटा वटारेचा असे पद्धतीर विय. कारण एक ओळख, एक समाज आणि जवळपास आपण काचा की 12 कोटी समाज विय, तो एक ताकद खरे अर्थेती आपण रेवाळ छ. आणि कारण जो जबाबदारी म काही आपण दिगंबर काका आता उल्लेख कीधो की वसंतराव नाईक साहेबेर, म नेहमी भाषणेम कूचू की वसंतराव नाईक साहेबेर उंची अतरी मोठ र, ई उंची तो केनी गाठते नी. आणि म एक छोटोसो कार्यकर्ता करन आज राजकीय पद मार कन छ, खरे अर्थेती सेवालाल महाराजेर कृपाती म सब समाजेन सुद्धा हनु वाटच की म काहीतरी आवाज दिनो तो लोक भळ बी जावच. तो काका तम कनाई जो जबाबदारी दियो, कसे पद्धतीती महाराष्ट्र आणि महाराष्ट्रेर बार सुद्धा म एक कार्यकर्ता करन एक तमार टीमेर कार्य